कसं करायचं तर हाय का, हे असं केलं होतं ना व? येताना किती फ्रेश वाटतंय आणि जाताना कसं झालंय व. हा, तर आता बाहेर चाललोय बघा आम्ही. बाहेर जायसाठी म्हणलं स्वराचा आणि छकुलीचा आधी तिला ड्रेस घातला, छकुलीला स्वराला पण ड्रेस घातला आणि मग नंतरच म्हणलं माझं आवरून घेते. आधी ह्या दोघींचं आवरूया म्हणलं, परत मग माझं आवरते. छकुली काय करते? नाच करतेस हे? तर आवरलं बघा मी दोघींचं पण. या आता माझं आवरायचं आहे, दोघींचं पण आवरलं. मग आता आवरते माझं. मग ह्यांनी काय झोपलेत अजून, आमचं सगळ्यांचं आवरून झाल्यावर उठतील आता. आता झोपलेत त्यांनी. मग जाते आता मी हातपाय धुते, आवरते माझं पण. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
हिंदमळी पूर्ण.
विसरले म्हटलं तुम्हाला तर बरं झालं असेल की आधी,
तुला कसं कळलं?
तुम्हाला तर आधी बरं झालं असेल.
तुला कसं कळलं? हा, अगे होती तेव्हा म्हणायची केस कापून येते, केस चाटून येते, केस वाकून येते. आणि आता नको कापाय नको कापाय म्हणलं तर नाही, पळत जाईल 80.
तसंच म्हणणार आहे जावाई बघायला उद्या माझे जावाई आलं नाही, तसंच म्हणणार आहे उद्या. काय म्हणणार?
गाडी.
ठीक आहे. मला कसलं लागलं सांगा, तुम्ही काय बारकाय काय सारखं वेळी काय बसतायसा का नेमकं चालायचा?
मोठा आहे माझा, आता खेळायचा दिवस चालू झाले.
कुठं खेळायचं? इथं उभं राहा, कडे बसताय हो तुम्ही. आता गाडी घ्या म्हणजे का सराकडे फोन दे, सराकडे फोन दे. अजिबात देणार नाही सराकडे फोन, अजिबात देत नसतं, ती स्वतःच घेत नसते.
ते बंद केलं तर बरं आहे.
आणि का तर तुमचं सराकडे फोन दे म्हणल्यावर.
पण मी ऍक्च्युली फोनच करत नव्हती. मी ऍक्च्युली
ए चुकली,
करते केस सोडाय रे.
प्लीज आवरलं, सराचं आवरलं, मग माझं आवरलं, आणि ह्यानी एकट्यातच आवरायला लागलेत. किती वेळ झालं,
मग काय आवरायला लागलं तुला गावाला म्हणून तुला ग्रँड सोड देऊ का?
द्यायलाच पाहिजे.
हा चप्पल ठेवली की चप्पल देतो थांब.
आ चप्पल घेताय
चप्पल ग्रँड सल्यूट असं चप्पल धरते बरोबर अशी.
तुमच्या ना, मग बरोबर आहे. ए धर, उठ पटकन उठ.
साला आपने किंग कॉंग केला राईट बास्टर्ड.
तुमचं घर कुठलं? उठ की चकुली.
आपले म्हणजे आपलं म्हणते, कळतंय ना?
आपले म्हणजे आपलं असतं तुमचं. कुठं जायचंय हो? सरा इकडे धर, सरा धर, धर की इकडे या.
मला
तर आता झालंय बघा आवरून. आणि सरा म्हणते मॉलमध्ये जायचं म्हणून ती तसं तोंड करून उभा राहिल्या. आता लेट झालाय किती.
चावी कुठे ठेवली? हाय चावी
चावी पुरगीने घेतली होती की त्या दिवशी, कुठे टाकली आता? हुडकत बसायची का काय आता?
हीच आहे.
हा अजून एक सिंगल होती की माझ्या पर्समध्ये ठेवली होती, ती कुठं आहे?
माझ्या माझ्या
कुठं जायचंय?
गाडी.
ए.
चाललंय बघा बाहेर. तर cubbon पार्कातच जायचं म्हणलं. मग काय तर स्वरा चकुली ह्याने आहे ती पुढं. तर ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तुमचं नाव काय?
ए
चकुली हळू चाल चकुली.
दोन उडी चालले.
दरुडीचं काय हे चालू आहे, काय म्हणतो तू? दरुडीचं काय चालू असतं ते?
हो.
नंबर काढतात का? हा बघू जरा. ए हा झूम केल्यावर कसं दिसतंय वेगळं. छकुली बघू, बॉटल काढ परत एक फोटो. थांब इथं, इथं थांब, इथं थांब, इथं बघ, इथं बघ. ए बघू बघू सरा इथे ये. हा गो. तर आले बघा आता पार्कमध्ये आणि एकदम असं छान वाटतंय, कारण की घरात ऊन पडल्यामुळं असं एकदम गरमीनं कसं तर होत होतं घरात. आता बाहेर आल्यावर थोडं असं शिरवाळ झालंय, किती छान असं वाटतं बघा वातावरण किती मस्त एकदम. आता थोडंसं छान वाटतंय बघा. सरा चकुली गेल्या पळत पुढं, यांनी पण आहेत पुढंच. किती पुढं गेले त्या पुरी, किती पुढं गेले त्या पुरी, पळत गेले त्या. ते असं फ्रेश वाटतं, म्हणजे सगळी झाडंच आहे ती, त्यामुळे एकदम गार असं वारं सुटले बघा. आणि घरात म्हटलं तर ते तुम्हाला दाखवलेच आहे, एकदम लास्टच्या फ्लोअरला आहे आणि ते कोंडल्या कोंडल्यासारखं वाटतं एकदम घरात असं अजिबात, म्हणजे वारं खेळतच खेळतच नाही. दरवाजा बंद करून आतमध्येच. मग ते आता थोडं म्हणलं बघा पुरी सुद्धा किती खुश झाले त्या, पळायला लागले सगळ्या रस्त्याने. स्वरा छकुली दोघी पण मागं लागले त्या, त्यांना ती बॉल ती बबल्स घ्यायची आहे ती.
160.
ए चकुली, ए चकुली, मार खायचा आहे बघू सरा. ए सरा, रस्त्याने नाही खेळायचं, रस्त्याने सगळं पाणी सांडतंय, एका ठिकाणी बसून खेळायचं. बंद कर सरा. चकुली ती बंद कर बाळा टोपण. चकुली चालल्या पुढं पुढंच पळत एकदम.
चल एकदम का
बघू कुठं चालल्या पाक पडली बिडली तर तोंडावर आपटल कसली. काय करायचं?
सरा इकडे चल.
या काय झालं सरा? कसं काय व? कुठं जाऊया? चल की चल चल. तर आता इथं आले बघा आम्ही आणि सगळीजण बसले ते जिकडं तिकडं जिकडं तिकडं बसलेलीच आहेत ते. का तर की सगळं घरात गरम होतंय म्हणल्यावर सगळेजण फिरायला आलेले आहेत पार्कात बघा. स्वरा चुकली मस्त अशा लागलेत खेळायला. ह्यांनी बसले तिथं, पाण्याच्या बॉटल ठेवले त्या खाली.
खाली कुठं आहे? वर आहे. ठीक आहे, वर आहे.
असंच नाव कसं करायचं तर? हाय का हे असं केलं होतं ना व? कसं आहे ना?
ते काय मोठ्या करी डोळ्यात जायला.
हा वर वर कर सरा, तुम्ही करा बघ हो. हा पैवा करा की तुम्ही. वरती जर वरती जर कसं करायला बघा.
काय पडतंय बघ ते मागं सरून खेळ जरा.
उठा की दाखवा कसं करायचं. हा झोपा,
येणार ताणून
ते झोपणार आहे म्हणतात आता. हे व
ताणून देणार आहे बरं का. मग
काय घ्यायचं अजून? काय
त्या चांगलं आहे असं ते चांगलं आहे. खाल्ल्यानंतर घ्यायचं, दुसरा आणा जायचं.
काय झालं चकुली? काय दुसरं घ्यायचंय? घेऊया, ये घे दुसरं घ्यायचं. या या. अगं लागेल तिथं, कुठं बसते तिथं, उड येते या.
खाल्ल्यावर घ्यायचं.
दुसरं घ्यायचं नंतर आपण. हा दिसच का आता? बापरे किती चिंचा भरले त्या व.
बाप आहे आता, बाप आहे हा
बघू शकताय तुम्ही किती चिंचा भरले त्या झाडाला. पण तोंडाला पाणी सुटले, पण एक तर खाली पडले का नाही कोणास ठाऊक आता.
नाही गोळा करला पाहिजे.
दिसतंय का तुम्हाला? झूम केले बघा मी. ती बघा
तिची झाड आहे ती दुसरी खालनं दाखव. जाऊ दे अदे ना.
पोरींना बॉल पण पाहिजे झालाय आता. बबल्स मगाशी घेतलेलं. एकदा पार्कात आलं वस्तू दिसल्या काय बॉल ही तर काय लहान पोरं काय ग बसतात का?
এখন তো পোস্টার ফেলা চলে গেছে, কেউ মানে কেউ কাছেও আরই করেনি।
तर आता चाललंय घरी आता. किती तास बसलाय सा? एक अर्धा एक तास बसलो का आपण?
काय 2 तास
अर्धा एक तास, 2 तास बसलो. मी आलोच किती वाजता व.
3 तास 3 तास.
म्हणलं ऊन असतंय ऊन असतंय, कुठं ऊन आहे सांगा मला. किती छान वाटतंय शिरवाळ असं पडलंय. तर चलो घर को, घरला चालला आता. ह्यांचा तर रस्त्यानेच बॉल खेळायचा चाललाय. येताना किती फ्रेश वाटतंय आणि जाताना कसं झालंय व. हा काय म्हणलं?
लय छान आहे. काय विचारलं तू तुला कोण
<laughs> तोंड काय तुमच्याकडे करू काय? हा धरा बघा, धरा की. काय झालं आता? हा
बसणार आहे बसून.
नको तिकडे बस जा, उठ तिकडे सोडून बस. अगं त्या हाताने धरायले ना ग मला, तुला इकडे धरत नाही. बॉल पडेल सरा बाहेर जाय. आता बघा जरा धडकी झाली होती बघा रिक्षाला, धडकला होता रिक्षा आमचा. तर पुस्तक आहेत बघा मोठी मोठी. कशाची पुस्तक आहेत होती ही पुस्तकं मोठी?
नाही जास्त
शिकायचं म्हणजे कुणाची, जी कॉलेजला आहे त्यांची का?
कॉलेज.
म्हणजे पहिलीच्या दुसरीच्या पोरांची नव्हत ना? पहिलीच्या दुसरीच्या पोरांची एवढी मोठी आहे ती. सगळीकडे इकडे पुस्तकं आहेत बघा मोठी मोठी किती आहे ती. गाणं लावलंय वाटतं कुठं. संडे असल्यामुळे सगळीकडे गर्दी झाल्यासारखी दिसते बघा. रोज पण असते तिथं गर्दी, संडेला पण जास्त गर्दी आहे. फुलं आहेत बघा फ्रेश अशी आहेत बघा इथं रेडीमेड ब्लाऊज. दुकान नाही झालं टिकल्याचं.
तर आता आले बघा घरामध्ये आणि बाहेरनं जाऊन आल्यामुळं थोडंसं दमल्यासारखं हे झालं, म्हणजे इकडं तिकडं फिरायचं म्हणजे थोडा ते पार्क बारका आहे आणि गेल्यामुळं पण बाहेर खूप छान वाटलं, कारण की रोज घरातच असतं आणि घरात इतकी गरम गरम होते, म्हणजे कोंडल्यावानीच होते. बघू शकता तुम्ही, दार बंदच असते आणि आतच आतच रोज रोज. एका दिवशी तरी वाटते की बाहेर जावं. मग ते जाऊन आलं बा, काय नाही तुम्हाला नाही काय पुरीने वाजवलाय. मग ते बाहेर जाऊन आलं बघा, मग खूप छान वाटतं, कारण की तिथं तर इतकं छान वाटत होतं, यायलाच नको वाटत होतं घरला. मस्त असं झाडं होती, गार ही हवा येत होती, मस्त खेळती हवा होती ना बाहेर. इथं कुठली खेळती हवा आहे, कोंडूनच असतंय घरात. सरा चुकलीचं चाललाय खेळ इथं. काय झालं सरा, मग तसं का बसलेस? हे बघ चकुली. आणि तोंड बघा दोघीची पण कशी झाली ती. भूक लागली काय चकुली? चकुली भूक लागली? भूक लागली का तर नाही म्हणते, आईस्क्रीम खायचं म्हणते. भूक लागली का चपाती नको, आईस्क्रीम दे तिला खायला. मग आता आम्ही ह्याने गेले ती बाथरूमला आणि ह्याने जाणार आता भट्टी लिपायला जातील आता. आणि भट्टी लिपून जाऊन येतील मग किती 8 वाजेपर्यंत. आता किती वाजले काय. मग आता आम्ही आईस्क्रीमची पार्टी करणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. हे बघा Amul ice cream,
Butter, Amar butter.
Amul butterscotch आहे वाटतं, बटरस्कॉच ब्लिस व्हॅनिला फ्लेवर माझा आवडतो, पण आता हे कुठला आहे
कुणाला वाणीला? कुठलं वाणीला म्हणजे
व्हॅनिला फ्लेवर, आता हे बटरस्कॉच आहे वाटतं. बस आहे खाली आमच्या आईस्क्रीमची पार्टी चालली. इथं चकुली बसली इथं. सरा चांगला आहे का सरा? इकडे सर आईस्क्रीम पुढं सर इकडं. तर आमची आईस्क्रीमची पार्टी.
लोकांची कशा कशाची पार्टी असती आणि आमची आईस्क्रीमची पार्टी.
मग तुम्हाला कशाची पाहिजे? मटणाची? मटण आणलं ना का सकाळी खाल्लं ना?
येणे नंदो ऊटा निंदो.
कसं लागतंय?
सगळं संपलं.
कसं लागतंय? खाल्लंय ना? मी आताच खायला लागले, कारण की मी सगळी भांडी पोत्यात भरून टाकली, ती मोजकीच भांडीवर ठेवली, त्यामुळे मी आता
मुचकी भांडी ठेवली, मुचकी आणि चांगली भांडी पोते भरली.
काय
चांगलं आहे.
चांगला आहे तर मग काय अजून पाहिजे?
हा.
संपलं.
आणून.
संपले.
नाही तुझ्याच आहे.
देऊ नकोस सर्दी.
मध्ये.
थोडं देते की एवढं त्यानं पटपट खाल्लंय एवढं. आता सरळ बस.
बस.
संपला आता. इथे आहे फ्रीजमध्ये, परत रात्री खायचं. हा मग बस, मग उठा.
हा.
उठा ना हो, खाती उठा.
नाही बसा.
ठेवलं.
हट करते मला वाटलं मम्मी.
आता चालले बघा भट्टी लिपायला. जावा आता. सकाळ कशाला येऊच नका, राहा तिथे दुकानात.
इच्छा माझी तीच
मग जावा की मग.
बोल.
आता तीन चप्पल ठेवलायसा.
असं ते काय दारात येऊ नको बस.
बोल.
किती वर आहे?
काय असतं बस.
बस नाही पाहिजे. चांगलं आहे बरं. आमचं झालं. मम्मीशी झालं, सासू झालं, होतो पप्पाशी झाली आणि आहे.
बाय बाय.
मग तुटीला आता संपलं.
वाटी कोण आणायची? खाल्लं ना तुझं झालं की नाही अजून? वाटी कोण आहे तिथली? हळद सांडायची म्हणून ती कोण उचलायचं मग? हा ए ती खा सगळं आधी. तर ह्यांनी गेले बघा आता दुकानामध्ये आणि आमचं आईस्क्रीम पण खाऊन झालं.
Water, drinking water.
चुकून लागले इथं खात बसले अजून. छान आहे का?
हा.
आवडते तुला?
हा. मम्मी.
तर मग आम्ही बाहेर गेलेलो. हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की मला सांगा आणि आवडल्यास ब्लॅस व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुणी होते?
बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आले की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. बाय कर सकुली.
Bye bye
इथे ये, इथे ये.
bye bye bye.